मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये आज मेट्रो ही फक्त वाहतुकीचं साधन राहिलेली नाही, तर ती मॉडर्नायझेशन आणि वेळेची बचत करणारं एक महत्त्वाची सुविधा बनली. रस्त्यांवरची ट्रॅफिकची गर्दी टाळण्यासाठी प्रत्येकजण आता मेट्रोकडे वळताना दिसतोय. मेट्रोचा विस्तार झपाट्याने होतोय आणि यामुळे शहरांचं रूप पूर्णपणे बदलतंय. पण या मेट्रोचा प्रवास करताना तुम्हालाही असं वाटतं का की हा विकास व्हायला जरा उशीरच झाला? असं वाटेल जेव्हा मी तुम्हाला एक किस्सा सांगेन. कारण मेट्रोचं हे अत्याधुनिक स्वप्न आजपासून जवळपास 70 वर्षांपूर्वीच पाहिलं गेलं होतं, म्हणजे जेव्हा मुंबई पुण्यात फक्त बस धावत होती त्या काळात. आज आपण ज्या मेट्रोचं कौतुक करतोय त्याची कल्पना 1957 मध्येच केली गेली होती आणि ती केली होती एका मराठी माणसानेच. त्यांचं नाव होतं PG Patankar. जेव्हा मुंबईत रेल्वेची प्रचंड गर्दी होती, पण अंडरग्राऊंड मेट्रो ही कल्पना कोणाच्याच ध्यानीमनी नव्हती, तेव्हा त्यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सादर केला होता. त्यांना त्या काळात ही कल्पना नक्की कशी सुचली, काय आहे यामागची स्टोरी, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. तर वर्ष होतं 1957. देशाला स्वातंत्र्य मिळून जेमतेम एक दशक झालं होतं आणि मुंबई शहर हे वेगाने वाढत होतं. याचवेळी PG Patankar यांनी एक क्रांतिकारी प्रस्ताव सरकारसमोर ठेवला. PG Patankar हे मुंबईतील वाहतूक आणि शहर नियोजन क्षेत्रातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि दूरदृष्टीचे अधिकारी तसेच अभ्यासक होते. ते तत्कालीन Bombay Electric Supply and Transport म्हणजेच BSTचे महाव्यवस्थापक होते. बस आणि सार्वजनिक वाहतुकीच्या रोजच्या समस्या हाताळत असतानाच त्यांनी मुंबईच्या भविष्यातील वाहतूक कोंडीचा अंदाज बांधला. मुंबई शहराची भौगोलिक रचना म्हणजेच एका बाजूला समुद्र आणि शहराचा उत्तरेकडे होत असलेला विस्तार बघता रस्त्यांवरील ही वाहतूक काही वर्षातच पूर्णपणे कोलमडेल हे त्यांना स्पष्टपणे दिसत होतं. त्यामुळे रस्त्यावरची जागा संपल्यावर जमिनीखाली वाहतुकीचा पर्याय शोधणं हाच एकमेव उपाय हे त्यांना जाणवलं होतं. या दूरदृष्टीमुळेच त्यांनी 1957 साली मुंबईसाठी अंडरग्राऊंड रेल्वे नेटवर्क म्हणजेच मेट्रोचा महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक प्रस्ताव सरकारसमोर मांडला. जेव्हा देशात पायाभूत सुविधांची फारशी चर्चाही नव्हती, तेव्हा भूमिगत मेट्रोचा विचार करणं म्हणजे देशासाठी ते एक स्वप्नच होतं असं म्हणावं लागेल. पाटणकर यांचा प्रस्ताव त्यावेळी सरकारी टेबलावर आला खरा, पण त्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला. त्याची कारणं बरीच होती. त्यातलं पहिलं कारण म्हणजे पैशांचा प्रश्न. अंडरग्राऊंड रेल्वे नेटवर्क म्हणजे अफाट खर्च होणार आणि भारत त्यावेळेस नुकताच स्वतंत्र झाला होता, त्यामुळे त्यावेळेच्या अस्थिर असलेल्या सरकारला हा खर्च खूपच मोठा वाटला. दुसरं म्हणजे लॅक ऑफ टेक्नॉलॉजी. त्यावेळेला भारताकडे आधुनिक बोगदे खणण्याचं तंत्रज्ञानच विकसित झालं नव्हतं आणि त्यामुळे आपल्याला परदेशी टेक्नॉलॉजीवर डिपेंड राहावं लागणार होतं आणि ते खूप महाग आणि अवघड होतं. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्यावेळेच्या राजकीय नेत्यांना भविष्यात होणाऱ्या वाहतूक समस्येची तीव्रता ही त्यावेळी जाणवलीच नाही. जमिनीवरच रस्ते बांधणं त्यांना सोपं आणि देशाच्या तिजोरीला परवडणारं वाटलं. या सगळ्या गोष्टींमुळे मग पाटणकर यांचा हा दूरदृष्टीचा प्रस्ताव दडपला गेला आणि तो नुसता कागदोपत्री पडून राहिला. पाटणकर यांनी 1957 मध्ये हा प्रस्ताव मांडण्यापूर्वी 20व्या शतकाच्या सुरुवातीला भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनीही मुंबईत अशी भूमिगत रेल्वेची कल्पना मांडली होती, परंतु पाटणकर यांनी त्याला अभ्यासपूर्ण प्रस्तावाचं रूप देऊन सरकारसमोर मांडलं होतं. पाटणकर यांचा प्रस्ताव फेटाळल्यानंतर मुंबईत रस्त्यांचं जाळं वाढतच गेलं. जे भीतीदायक चित्र त्यांनी 1957मध्ये इमॅजिन केलं होतं ते वास्तव बनलं. 1990चं दशक आणि 2000च्या दशकात मुंबईची वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली. त्यानंतर तब्बल 60 वर्षांनी मुंबईला कळून चुकलं की PG Patankar यांचा दृष्टिकोन किती खरा होता ते. 2006-7 पासून जेव्हा मुंबई मेट्रोचं काम खऱ्या अर्थानं सुरू झालं होतं आणि अंडरग्राऊंड मेट्रो लाईन 3चा विचार झाला, ज्या मार्गाची पाटणकर यांनी कल्पना केली होती, तेव्हा त्यांच्या प्रस्तावाची नव्याने आठवण झाली. आज जेव्हा मुंबईकर सिप्सपासून बांद्र्याकडे किंवा CSMTकडे जमिनीखालील बोगद्याकडून प्रवास करत असतील, तेव्हा त्यांना हे जाणवत असेल की त्यांचा हा प्रवास 1957 साली एका इंजिनियरने पाहिलेल्या स्वप्नाचा आउटकम आहे. पाटणकर यांचं 1998मध्ये निधन झालं. दुर्दैवानं त्यांच्या हयातीत त्यांना एकेकाळी त्यांनी पाहिलेलं मेट्रोचं स्वप्न साकार झालेलं पाहता आलं नाही. त्यांच्या हयातीत त्यांच्या या दूरदृष्टीबद्दल योग्य तो सन्मान त्यांना कधीच मिळाला नाही. पण मुंबईची धावणारी प्रत्येक अंडरग्राऊंड मेट्रो ट्रेन ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या लाखो लोकांना वेळेवर घरी पोचून त्यांच्या कार्याला नेहमीच सलाम करत राहील. आजची मेट्रो हा त्या दूरदृष्टीच्या माणसाला दिलेला खरा ट्रिब्यूट आहे. काही माणसं त्यांच्या काळापेक्षाही किती पुढे असतात याचं पाटणकर हे एक उत्तम उदाहरण होतं. त्यांचं मेट्रोचं स्वप्न फक्त एक ट्रान्सपोर्टेशनचा प्लॅन नव्हता, तर मुंबईच्या भविष्यातील विकासाची ती एक अचूक ब्ल्यू प्रिंट होती. आज जेव्हा आपण AC मेट्रोतून प्रवास करतोय तेव्हा आपल्याला हे जाणवलं पाहिजे की एका सामान्य मराठी माणसाच्या दूरदृष्टीमुळेच हे शक्य झालंय. तुम्हाला पाटणकर यांच्याबद्दल माहीत होतं का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.